बरं, मग आता मी उपवास करत आहे समजा, मला समजलं उपवास म्हणजे काय आहे, अन्न पाणी सगळं त्याग करायचं. पाणी तुम्ही घेऊ शकता, म्हणजे असं हार्ड अँड फास्ट नाही की तुम्हाला हेच घ्यायचं त्या घ्यायचं. तुम्ही एका वेळेचं जेवण टाळू शकता, 2 वेळेचं जेवण टाळू शकता, 3 वेळेचं जेवण टाळू शकता. तुमची शारीरिक स्थिती कशी आहे, तुम्हाला कितपत झेपते उपवास, त्यानुसार ते तुम्हाला टाळायचं आहे आणि उपवास करायचा आहे. फक्त ढोंगीपणा टाळायचा आहे. मग आता ज्यावेळेस मला हे समजलं उपवास म्हणजे काय, मी उपवास करायला लागलो, उपवासाचे फायदे काय, बरेचसे फायदे आहेत, लक्षात घ्या. आपण असं म्हणू शकतो शारीरिक, मानसिक आणि आत्मिक तिन्ही गोष्टीमध्ये आपल्याला फायदे होतात. शारीरिकरित्या म्हणजे तुम्ही जर लठ्ठा असाल तर थोडंसं वजन पण कंट्रोलमध्ये येऊ शकते, ओके, ते पण आहे. आणि बऱ्याच वेळेला आपण दररोज प्रमाणापेक्षा जास्त जेवतो, त्यामुळे पोटाचे बरेचसे विकार होतात आणि म्हणून कधीतरी जेवण जर आपण स्किप करत असेल तर पोटाचे विकार होणं थांबते आणि आपलं शरीर जे आहे तंदुरुस्त राहते. त्याचबरोबर मनाला एक वेगळ्या प्रकारची शांती मिळते की हा, मी सगळा वेळ बाजूला काढून मी देवासाठी थोडासा वेळ देत आहे. आत्मिकरित्या देखील आपण देवाच्या बरोबर जातो, म्हणजे तिहेरी फायदा आहे, शारीरिक, मानसिक आणि आत्मिक तिन्ही प्रकारचा फायदा आपल्याला होऊ शकतो. पण आणखीन मला वाटते त्याच्यामध्ये थोडंसं मी डीप तुम्हाला सांगतो काय होऊ शकते. तर ज्यावेळेस आपण उपवास करतो तर लक्षात घ्या, दैवी मार्गदर्शन आपल्याला मिळते. प्रेषितांची कृत्ये अध्याय 13 1 ते 3 वचनापर्यंत त्या अंत्योख्याची मंडळी, तिथं बरीचशी नावं दिलेली वचन 1 मध्ये, हे सगळे लोक मंडळी मिळून काय करत होते तर बायबल सांगतं मंडळी मिळून ते प्रार्थना आणि उपवास करत होते. लक्षात घ्या, सगळे लोक प्रार्थना आणि उपवास करत होते आणि प्रार्थना आणि उपवास करत असताना देवाचा आत्मा त्या मंडळीतील लोकांशी बोलला, पुढाऱ्यांशी बोलला आणि देवाच्या आत्म्याने सांगितलं की या मंडळीमध्ये दोघं जण आहे, एकाचं नाव पौल आहे आणि दुसऱ्याचं नाव बर्नबा आहे, तुम्ही त्या दोघांना माझ्यासाठी वेगळं करा, पाठवा. देवाचा आत्मा त्यांच्याशी बोलला आणि ते जे वडील लोक होते त्यांनी अगदी तसंच केलं. पौल आणि बर्नबा यांच्या डोक्यावरती हात ठेवले आणि देवाने सांगितल्याप्रमाणे त्यांना सेवेसाठी बाहेर सोडलं. लक्षात घ्या, इथे एक दैवी मार्गदर्शन त्या अंत्योखियाच्या मंडळीला मिळालं की तुमच्या मंडळीमध्ये जे दोघं आहे तर त्या दोघांना माझ्यासाठी वेगळं करा. हे कधी मिळालं? ज्यावेळेस उपवास आणि प्रार्थनेमध्ये होते. त्यांनी उपवास आणि प्रार्थना केलं आणि मग देवाचं दैवी मार्गदर्शन झालं. कधी कधी आपल्या जीवनामध्ये आपल्याला समजत नाही की आपण नक्की काय करावं, परंतु मला असं वाटतंय प्रार्थनेला जर आपण उपवासाची जोड दिली तर किती चांगलं होईल. जसं की एखाद्या पक्षाला आपण पाहतो की एका पंखाने कोणताच पक्षी उडू शकत नाही, त्याला दोन पंख लागतात. तशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये आपण प्रार्थना प्रार्थना करतच आहोत, फार उत्तम, परंतु जर त्याला उपवासाची जर देखील जोड दिली तर काय होणार आहे? उपवास आणि प्रार्थनेद्वारे आपले देवाबरोबरचे नातेसंबंध अधिक घट्ट होतील आणि काही दैवी मार्गदर्शन, ज्याला आपण डिव्हाइन गायडन्स म्हणतो, तर ते डिव्हाइन गायडन्स किंवा दैवी मार्गदर्शन परमेश्वर आपल्याला करू शकतो. आता मला सांगा, त्या मंडळीत येण्याच्या अगोदर पौल आणि बर्नबा या दोघांनी देखील वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सेवा केली होती, असं नाहीये की त्यांनी काहीच केलं नाही, परंतु एक खास असं देवाचं पाचारण त्या दोघांवरती होतं आणि ते खास पाचारण काय आहे हे समजण्यासाठी त्यांना उपवास आणि प्रार्थना ते करत असताना देवाने त्यांना गाईड केलेलं आहे. आणि मग आपण पाहतो इतिहास झालेला आहे. पौल आणि बर्नबा गलतिया प्रांतामध्ये, लुस्त्र, दर्बे, इकुन्या, तुम्ही इथे नकाशामध्ये गावं बघा, त्या सगळ्या भागामध्ये गेलेत आणि तिथं अद्भुत गोष्टी त्यांनी केल्या. अनेक लोकांना देवाचं वचन सांगितलं, त्यांच्यासाठी प्रार्थना केली आणि मग घरी परत आल्यानंतर त्याच मंडळीमध्ये, ज्या मंडळीने त्यांना त्यांच्या डोक्यावर हात ठेवून सेवेसाठी बाहेर पाठवलं, त्यांना रिपोर्टिंग केलं आणि सांगितलं की देव आमच्या बरोबर असताना काय काय चिन्ह, अद्भुत गोष्टी झाल्या आणि कशा प्रकारे लोकांनी देवाच्या वचनाचं स्वागत केलं. काय झालेलं आहे? मंडळी उपवास आणि प्रार्थना करत असताना देवाच्या आत्म्याने त्यांना मार्गदर्शन केलं आणि एक त्यांना मार्ग मिळाला सेवा कार्य वाढवण्याचा. आज आपल्या जीवनामध्ये आपल्याला समजत नसते कधी कधी, आपण मनुष्य आहोत, बऱ्याचशा गोष्टी मर्यादित आहेत. आपली विचारसरणी म्हणा, आपलं नॉलेज म्हणा, सगळं सगळं जे काही आपल्याकडे आहे ना, मी तुम्हाला सांगतो सगळं मर्यादित आहे. मग त्यावेळेला ज्यावेळेस आपण उपवासाची जोड देतो आणि प्रार्थना करतो तर असं होऊ शकतंय काहीतरी करण्यासाठी प्रभू आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करेल.